आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
दैन्य दरिद्र निवारिणी जय देवी, भक्तों की प्रिय कारिणी।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
नमः नमः भवतारिणी जय देवी, श्री हरि की प्रिय कारिणी।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता, भक्तों की प्रिय कारिणी।
महालक्ष्मी विविध स्वरूपा हो,
महाकाली सरस्वती दुर्गा हो,
वैष्णव देवी कामाक्षा हो,
विंध्यवासिनी योग माया हो,
तुम त्रिपुर सुंदरी माता हो।
तुम क्षीर भवानी शुभ दाता
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्हारी माया न जाए जानी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
सुनत शुभ कथा जाए दुख व्यथा, तुम्हारी कृपा तुम्हारी दया, मांगे हम पृथ्वी लोक के प्राणी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
ब्रह्मा विष्णु महेश्वर ठाड़े कर जोरे,
मैया ठाड़े कर जोरे।
शेष सुरेश नारद,
शेष सुरेश नारद,
गुण गावे तोरे।
जय लक्ष्मी माता।
महालक्ष्मी माता,
जय महालक्ष्मी माता।
सदा निभाना हमसे,
सदा निभाना हमसे,
स्नेह भरा नाता।
जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता।
महाराज भैरव यांचा विजय असो.
बोला गुप्तचर, काय खबर आणली आहे?
महाराज, आपले परमशत्रू राजा रत्नाकराने आपल्या हल्ल्याच्या भीतीने राज्यकारभाराचा त्याग केलाय.
काय, राज्य कारभाराचा त्याग केलाय?
हो महाराज, आणि राणी विजया आणि राजकुमारी वैष्णवीला सोबत घेऊन राजा रत्नाकर दक्षिणेकडे कुठल्या तरी अज्ञात स्थानाकडे चाललाय.
तो कुठेही गेला तरी माझ्या पकडीतून निसटू नाही शकत. जर आकाशात गेला तर मी आकाश फाडीन, पाताळात गेला तर मी पाताळातून शोधून काढीन. सारथी, दक्षिणेकडे चला आणि रथाला वायुवेगाने दौडवा.
जशी आज्ञा असुरराज.
चला सैनिकांनो, वायुवेगाने चालवा. हे राजकुमारी वैष्णवी, मी आता तुझ्या समोर पूर्णपणे धडधाकट अवस्थेत हजर आहे. तू आपल्या मायावी शक्तीने मला उचलून माझ्याच राजवाड्यात फेकून दिले होतेस, परंतु माझा केसही वाकडा झाला नाही. हो, तुझी मायावी शक्ती अवश्य नष्ट झाली असेल.
असुरराज भैरव, तू पहिल्यांदा मला जेव्हा त्रास देण्याचा प्रयत्न केला होतास, म्हणूनच मी तुझी ही पहिली चूक म्हणून माफ करून तुला हे समजून घेण्याची मी संधी देणार होते की तू माझा सामना करू शकणार नाहीस, परंतु तू आज पुन्हा एकदा माझ्यासमोर उभा आहेस.
यासाठी राजकुमारी वैष्णवी, अजूनही माझा इरादा सफल झाला नाहीये. मी तुला माझ्याबरोबर घेऊन जाण्यासाठी आलो आहे.
असुरराज भैरव, देवी वैष्णवी तुझ्या बरोबर नाही येणार. ती तपोवनात चाललीये.
अशा सुंदरीने कोणत्या वनात नाही तर माझ्या मनात राहिले पाहिजे.
भैरव, एका देवीशी असा असभ्यपणे बोलतोस? तू तर शर्मेने जीव दिला पाहिजेस.
पिताश्री, आपण योग्य बोलत आहात. आता आपलं रूप बदलण्याची आणि या राक्षसाची बुडून मरण्याची वेळ आली आहे.
देवी वैष्णवी, आम्हा दोघांना आपला संकेत कळलाय.
आपण दोघे तयार राहा पिताश्री, हा स्वतः बुडण्यासाठी पुढे येणार आहे.
सैनिक हो,
आज्ञा असुरराज.
या गर्विष्ठ आणि ढोंगी देवीला माझ्या समोर बंदी बनवून आणा.
जशी आज्ञा.
जा.
माते, आता आम्हाला अनुमती आणि आशीर्वाद द्यावेत.
हे माते, आम्ही पूर्वजन्मीचे रूप धारण करण्यासाठी तयार आहोत.
वैष्णवी कुठला तरी मायावी खेळ खेळणार असे दिसते. तिला अजिबात संधी देऊ नका सैनिक हो.
हे असुरराज, हा तर जलप्रलय आहे. ह्याला घाबरून आपले सैनिक इकडे तिकडे पळू लागले आहेत.
ही तर वैष्णवीची माया आहे, माया. परंतु मी माझ्या मायाशक्तीचा प्रयोग करून तिच्या मायावी शक्तीला सफल होऊ देणार नाही. जलपिपासू प्रकट हो, प्रकट हो, प्रकट हो.
<laughs> प्रणाम असुरेश्वर, आपण जलपिपासूंचे स्मरण का केले आहे?
हे जलपिपासू, तुझी युगानुयुगांची तहान भागवण्यासाठी वैष्णवीने पाण्याची व्यवस्था केली आहे. तू आपली अनेक युगांची तहान आता या पाण्याने भागवू शकतोस.
जशी आज्ञा असुरेश्वर. <laughs>
हा?
यावेत पिताश्री माताश्री, आपण जलमार्गावरून पुढे जाऊया.
थांब वैष्णवी, थांब, मी तुला जाऊ देणार नाही. हं. हं? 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 हे मायावी वैष्णव, तू आपल्या मायावी शक्तीने आम्हाला बंदी बनवलंस, पण तू हे समजू नकोस की तू तुझ्या माझ्यातलं युद्धही जिंकशील, कारण तुझं हे कपट माझे श्वास थांबवू शकत नाहीत. मला जोपर्यंत हवंय माझा श्वास रोखून स्वतःला जिवंत ठेवू शकतो आणि योग्य वेळ येताच स्वतःला बंधनातून मुक्त करून तू जिथे असशील तिथे तुझ्यापर्यंत पोहोचीन.
हे माते, आपण मला पिता होण्याचं भाग्य दिलं, ह्यासाठी आपल्याला कोटी कोटी प्रणाम.
हे जगत माता, आपण माता आहात, तरीही आपण माझी मुलगी होऊन मला माता होण्याचं भाग्य दिलं. खरोखर मी उपकृत झाले. आपल्याला माझे कोटी कोटी प्रणाम.
आता आमची केवळ एक इच्छा उरली आहे माते.
बोला पिताश्री, मी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करीन.
आम्हाला आपल्या मूळ रूपाचं दर्शन व्हावं अशी आमची इच्छा आहे.
तथास्तु. हे समुद्रराज, समुद्र मंथनाच्या वेळी महादेव शिवशंकरांनी हलाहल प्राशन करून सृष्टीची रक्षा केली होती. आज आपणही भैरवरूपी हलाहलाला धारण करून सृष्टीवर उपकार केले आहेत. आपल्यासारखे महात्मे पृथ्वीवासियांसाठी याकरता पूजनीय असतात, कारण आपण दुसऱ्यांच्या दुःखाचे निवारण करता आणि त्यांना सुख प्रदान करता. आपण पापी आणि पुण्यवान दोघांना आश्रय देता. समुद्रराज, आपण आपल्या सत्कर्मांनी देवत्व प्राप्त केले आहे. हे समुद्र देवता, आजच्या दिवसापासून पृथ्वीवासी आपली पूजा करू लागतील.
वैष्णवी, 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 मी तुला विवाह बंधनात अडकवून कायमसाठी बंदी बनवणार होतो, पण तू तर मलाच समुद्र तळाशी बंदी बनवून ठेवला आहेस. वैष्णवी, तुझे हे साखळदंड, या समुद्राच्या लाटा मला जास्त काळ बंदी बनवून नाही ठेवू शकणार. मी सगळी बंधनं तोडून येईन. तू माझ्या प्रकोपापासून वाचू शकत नाहीस. खूप पस्तावशील वैष्णवी, तू खूप पस्तावशील.
<laughs> <laughs>
कोण आहेस तू आणि असा लपून छपून का हसतोयस?
भैरव, तू जे बोलतोयस ते ऐकून मला हसू येतंय.
या असुराज भैरवाला घाबरलास की ज्यामुळे अदृश्य होऊन माझी थट्टा करतोयस ते?
<laughs> तुझ्यासारख्या दुर्बळ प्राण्याचे काय भय?
हो, म्हणजे तू रत्नाकर आहेस आणि तू मला दुर्बळ समजण्याची चूक करतोयस.
चूक तर तू करतोयस भैरव, जो मला अजूनही फक्त राजा रत्नाकरच समजतोयस. मी समुद्र राजा आहे, समुद्र राजा, आणि तू माझ्या पाण्यात बंदीवान आहेस.
हे पाणी तर तुझी फक्त जादू आहे आणि तू तुझ्या जादूने मला फसवत आहेस.
जादू? <laughs> नाही असुरराज, नाही. तुझ्यात हाच एक दोष आहे की तू सत्याला माया समजतोस आणि मायेला सत्य. ह्याच मोठ्या चुकीमुळे तुझी ही दुर्दशा झालीय.
हे रत्नाकर, तू आणि तुझी मुलगी या भ्रमात आहात की तुम्ही तुमच्या शक्तीच्या सहाय्याने मला प्राप्त असलेल्या सिद्धींनाही बंदिवान केलं आहे. बघ, बंदी असूनही मी तुम्हा दोघांची काय दुर्दशा करू शकतो ते.
<laughs>
हं? तू जिवंत आहेस रत्नाकर.
पाण्यात आग लागू शकत नाही असुरराज. असा निष्फळ प्रयत्न करणाऱ्यांना लोक मूर्ख समजतात, मूर्ख.
हे रत्नाकर, मी तुझ्या या पाण्याला देखील आग लावू शकतो.
मूर्ख आहेस तू भैरव. तू तुझा असुरी हट्ट सोड. मी समुद्र राजा आहे, समुद्र राजा. माझ्यावर कोणत्याही शक्तीचा काहीही प्रभाव होऊ शकत नाही. आणि जर मी पहिल्यासारखा मनुष्य देहाच्या मर्यादेत जरी असतो तरीही तुझी मायावी शक्ती माझ्यावर निष्प्रभ ठरतील, कारण देवी वैष्णवीच्या आशीर्वादाच्या कवचाचे संरक्षण माझ्या भोवती कायम होते.
तू वैष्णवीच्या कवचाबद्दल बोलतोयस ना, तर मी वैष्णवीलाच संपवून टाकेन.
मग ना राहील वैष्णवी आणि ना राहील तिचे सुरक्षा कवच. मग मी तुला पण संपवून टाकीन समुद्र राजा, तुला पण.
<laughs> असं काहीही होणार नाही असुरराज. तुझं भलं ह्यातच आहे की तू मातेला शरण जा.
नाही, कधीही नाही.
तर मग तू कायमचा ह्या समुद्रात माझा बंदी बनून राहशील.
नाही रत्नाकर, नाही. मी तुझ्या मायावी पाशातून नक्कीच मोकळा होईन.
<laughs>
हे रत्नाकर, हे वैष्णवी, एक दिवस असा येईल जेव्हा मी तुमच्या मायावी शक्तींना नक्कीच नष्ट करीन. मी तुमच्या मायावी पाशातून नक्कीच मोकळा होईन आणि नंतर जेव्हा आपला सामना होईल वैष्णवी, तेव्हा प्रलय येईल, प्रलय.
ओम विष्णवे नमः. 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 ओम विष्णवे नमः.
प्रणाम मातेश्वरी.
काय झालं सूर्यदेव? अचानक माझ्यासमोर उपस्थित होण्याचं काय कारण आहे?
कारण आपल्या पूजेमुळे.
माझी पूजा?
हो मातेश्वरी, आपण माझी पूजा करून मला लज्जित करत आहात.
यात लज्जेचा प्रश्नच येत नाही. आपण तर साऱ्या सृष्टीचे आधारस्तंभ आहात. सगळ्या जगाला आपल्याकडूनच शक्ती मिळते.
परंतु ही शक्ती देखील आपलीच देणगी आहे माते. आपण तर साक्षात परमात्म्याचे शक्तिरूप आहात.
आणि आपण, हे सूर्यदेव, आपण तर साक्षात परमात्म्याचे अंश आहात. आपल्या तेजस्वी चेहऱ्यात मला परमात्म्याची प्रतिमा दिसते. आपण प्रभूंचा आरसा आहात, म्हणूनच मी आपली आणि आपल्या माध्यमातून प्रभूंची पूजा करते.
आपण माझा खूपच सन्मान करत आहात माते. मला तर आपल्या पायांच्या धुळीचीही सर नाही. आपण माता महालक्ष्मीचेच रूप आहात.
तरीही या क्षणी मी माझ्या मानव अवतारामुळे मनुष्य देहात असल्याने अनेक मर्यादांनी बांधली गेली आहे, सीमित आहे आणि आपले विशाल तेज संपूर्ण सृष्टीलाच व्यापून टाकते. सांगा सूर्यदेव, आपल्या येण्याचे प्रयोजन काय आहे? मी आपली काय सेवा करू शकते?
मी आपली सेवा करण्यासाठी आलो आहे.
माते, आपण या तपोवनात तपश्चर्येसाठी आलेले आहात, परंतु हे स्थान राक्षसी शक्तींनी घेरलेले आहे. आपल्या तपश्चर्येमुळे असुरांना आपली सुरक्षा संकट वाटू शकतं. त्यामुळे ते ती भंग करण्याचा निश्चितच प्रयत्न करतील. हे माते, माझी इच्छा आहे की आपली तपश्चर्या निर्विघ्न आणि निरंतर चालत राहावी. म्हणून याच उद्देशामुळे मी तुम्हाला एक कमंडलू देऊ इच्छितो. हे माते, आपण हा कमंडलू स्वीकारून मला कृत्यार्थ करावे.
हे सूर्यदेव, आपली ही कृपा कोणी कशी नाकारू शकतो? मी आपली भेट आनंदाने स्वीकारत आहे. हे सूर्यदेव, आपल्या या कृपादृष्टीने मला असा विश्वास वाटतो की मी माझ्या मानवी शरीराच्या मर्यादा आणि सीमांपासून मुक्त होऊ शकते आणि आसुरी शक्ती आणि तपश्चर्येतली माझी तल्लीनता आणि शरीरातल्या मर्यादांचा भंग करू शकणार नाही.
हो देवी, हा कमंडलू त्याच्या चमत्काराने आपलं रक्षण करेल. आता मला अनुमती द्यावी.
राम से लगन लगी, राम हित प्रीत जगी, राम की जोगन चली राम जी के ध्यान को। सांसारिक रस कोई नीका नहीं लागे रे, मन भ्रमरा व्याकुल है राम रस पान को। राम में रमा के चित्त रात दिन तपस्या करके सन्मुख लाएगी रघुवीर श्रीमान को। लक्ष्मी के रूप में नारायण को प्राप्त किया, वैष्णव अब पाना चाहे राम भगवान को। वैष्णव अब पाना चाहे राम भगवान को।
जय महालक्ष्मी जय महामाया,
जय सिंधु सुता जय विष्णु प्रिया, हम पे रखना सदा श्री चरणों की छाया।